भारतीय जनता पार्टीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष तरुण तडफदार सुसंस्कृत युवा नेतृत्व संदीप नाईक नेहमीच आपल्या वैचारिक बुद्धिमत्तेची छाप पाडत असतात. यामुळेच भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी नवी मुंबई जिल्ह्याची कमान संदीप नाईक यांच्यावर सोपवले. पक्षवाढीसाठी आणि पक्ष अधिक बळकट करण्यासाठी संदीप नाईक दिवस रात्र मेहनत घेत असून विविध कल्पना राबवून भाजपाचे कार्य लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. संदीप नाईक यांनी जिल्हाध्यक्ष पद सांभाळून आता वर्ष पूर्ण होत असून आता येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. संदीप नाईक हे सर्वसमावेशक नेतृत्व असून त्यांच्यात मीपणा अथवा अहंकार नसल्याने त्यांनी भाजपाच्या सर्व माजी जिल्हाध्यक्षांची बैठक आयोजित केली होती, ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष दिनेश पारेख, भगवान ढाकणे, प्राध्यापक वर्षा भोसले माने, सी व्ही रेड्डी आणि रामचंद्र घरत यांनी भाजपाच्या जिल्हा जनसंपर्क कार्यालयाला भेट देत आपले अनुभव व विचारांची देवाणघेवाण केली. जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी सर्व माजी जिल्हाध्यक्षांना विश्वासात घेत एकत्रित पक्षवाढीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा विश्वास व्यक्त केला. पहिल्यांदाच सर्व माजी जिल्हाध्यक्षांना आमंत्रित करून त्यांच्या कल्पना आणि त्यांच्या विचारांना देखील सन्मान देत त्यांच्या कार्याचा देखील गौरव केल्याने सर्व माजी जिल्हाध्यक्ष भारावून गेले होते. यावेळी सर्व माजी जिल्हाध्यक्षांनी पक्षवाढीसाठी संदीप नाईक यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. तर आजचा क्षण आयुष्यातील मौल्यवान क्षण असून आम्ही सर्व मिळून नवी मुंबईत भाजपा पक्षवाढीसाठी काम करणार असल्याची प्रतिक्रिया जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी व्यक्त केली.
आज भारतीय जनता पार्टीचे नवी मुंबई जिल्ह्यातील जे सर्व माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांची सर्वांची आज या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाला उपस्थिती लाभलेली आहे. प्रत्येकाचा जिल्हाध्यक्ष म्हणून कालखंड हा वेगळा होता. त्यावेळेस त्याचे चॅलेंजेस, त्यावेळेस संघटना आणि संपूर्ण जिल्ह्यातले प्रश्न, त्यावेळेस संघटना उभारणं, संघटनेला बळ देणं, भारतीय जनता पार्टी पक्ष वाढवणं याकरता या सर्व पाचही जणांनी खूप कष्ट केले, मेहनत घेतली, अनेक अडचणांना, प्रसंगांना ह्यांना सामोरं जावं लागलं. म्हणजे सगळ्यांचीच उपस्थिती आणि त्यांचे अनुभव आणि आताच्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी एकत्र काम करण्याकरता, नव्यानं सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याकरता यांची उपस्थिती आज अत्यंत महत्त्वाची आहे. माझी अपेक्षा आहे की त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी केलेलं काम, त्यांनी भारतीय जनता पार्टीकरता जोडलेले कार्यकर्ते या सर्वांनाच त्या ठिकाणी ह्या नवीन नवीन कार्यालयामध्ये त्यांचं असणं, येणं, वावरणं आणि त्या माध्यमातून काम होणं हे अजून भारतीय जनता पक्षाला बळकटी देणारं ठरणार आहे. आणि त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे की किमान दहा दिवसातून एकदा हे या कार्यालयाकरता वेळ देणार आहेत.
एक तर सर्वप्रथम आज मला खूप आनंद होतो आहे, कारण भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या कार्यालयात मी आलेली आहे आणि हे जिल्हा कार्यालय आताचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संदीपजी नाईक यांच्या नेतृत्वात होत आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे. अतिशय उमदं आणि नवतरुण, चिरतरुण असं मी म्हणेन नेतृत्व नवी मुंबईत अध्यक्षांच्या रूपात भाजपकडे आहेच. दहा वर्षापूर्वी मी अध्यक्ष होते तेव्हाची परिस्थिती आणि आताची याच्यामध्ये निश्चित बदल आहे, पण संघर्षाच्या पुढेच हर्ष असतो आणि तो हर्ष आज आहे आणि तो अधिक वृद्धिंगत करायचा येत्या काळामध्ये. आणि त्या अनुषंगाने आताचे अध्यक्ष संदीपजींनी सगळ्या पूर्व अध्यक्षांना एकत्र आणणं आणि त्यांच्यामध्ये समन्वयक होताच तो अधिक वृद्धिंगत करून येत्या काळामध्ये नवी मुंबईतलं भाजपची ताकद अधिक समृद्ध करण्यासाठी उचललेलं हे एक सकारात्मक पाऊल आहे. त्यामुळे निश्चित त्याचा आनंद होतोय आणि येत्या काळात भाजपमयच नवी मुंबई राहील हा विश्वासही आहे.
आमचे उमदे कार्य म्हणजे नगर अध्यक्ष आपले संदीपजी नाईक साहेब यांनी आज आम्हाला जे माजी अध्यक्ष आहेत त्या सर्वांना बोलून जो या ठिकाणी मान सन्मान दिला तो खूप वाखणण्यासारखा आहे. एक त्यांनी नवीन कल्पना काढली तर आम्हालासुद्धा ती भावली, खूप चांगली वाटली. आणि ह्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी नवी मुंबईमध्ये तर एकदम जोमाने काम करेल. आम्ही ज्यावेळेस अध्यक्ष होतो त्यावेळेस आम्हाला खूप काही गोष्टी अनुभवात आलेल्या आहेत आणि यांच्याबरोबर काम करायला आम्हाला अजून खूप आनंद वाटतो आहे आणि त्यांनी आम्हाला एकत्र केले त्याबद्दल मी संदीप नाईक साहेबांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी आमच्या सगळ्यांवर असंच प्रेम ठेवा हे धन्यवाद.
पाँच दिन पहला Navi Mumbai जिला का कार्यालय का उद्घाटन हुआ. इसमें जिला अध्यक्ष जी काफ़ी काम करके लोगों को बुलाया, उनको सम्मान किया. आज फिर से माजी जिला अध्यक्षों को उन्होंने बुलाया. आने वाला दिनों में वन प्लस फाइव टीम करके हम काम करने वाला है. भारतीय जनता पार्टी नवी मुंबई में कैसा बढ़ेंगे ये विचार करने वाला है. बढ़ा के ये पार्टी का माध्यम से देश का सेवा हम लोग करने वाला है. हमेशा श्रीमान नरेंद्र मोदी जी कहते हैं, इस बार हमको तीन गुना काम करना है, हम छह लोगों को भी तीन गुना काम करना है.
खरोखर भारतीय जनता पार्टीला अशा अध्यक्ष मिळाल्यानंतर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रात तर प्रगती होणारच आहे, पण नवी मुंबईतसुद्धा चांगल्या प्रकारे प्रगती होईल की त्यांचं मन, त्यांचे विचार आज आम्हाला हे म्हणजे ॲक्च्युली मला तरी पर्सनली आज माहिती पडलं की संदीप नाईक ही काय चीज आहे. नाही तर आजपर्यंत कोणीतरी सांगायचं नाही बा हे काही असे आहेत, काय न बोलतात, आपल्याच लोकाला जवळ करतात, पण तसा भाग नाही आहे. आज कळलं की हे सर्व लोकांना सर्वांशी मन मिळून राहतात आणि सर्व सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करतात, सर्वांचं हित ते त्यांचं हित, आणि ही चांगली संकल्पना आहे. आम्हालाही त्यांनी सांगितले तुम्ही कधी येऊ शकता इथे, कधी या, बसा, बोला, आम्हाला काय काम असेल ते सांगा आणि तुमचे काही कारण काम असेल ते इथे करून घ्यावं.